नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मस्तपैकी अतिशय अप्रतिम आणि भरपूर असे व्हेजिटेबल्स घालून आज आपण बनवणार आहोत इडली. तर ही इडली आपण डाळ तांदूळ न भिजवता झटपट आपल्याला जेव्हा इडली खावीशी वाटली तेव्हा आपण इडली झटपट अशी बनवू शकतो. तर आज आपण इडली रव्यापासून बनवणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेला इथे अर्धा किलो रवा. तर तुम्ही तुमच्याकडे किती मेंबर आहेत त्या पद्धतीने तुम्ही रवा कमी जास्त करू शकतात. अर्धा किलो रवा आणि एक वाटी दही आणि दोन चमचे इथे मीठ घातलेले आहे. अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. तर आपण इथे आता लागेल तसे हळूहळू पाणी घालून आपल्याला हा रवा व्यवस्थित असा भिजवून घ्यायचा आहे. तर एकाच वेळी पाणी न घालता व्यवस्थित असे लागेल त्या पद्धतीने आपण इथे हळूहळू पाणी घालायचे आहे आणि रवा आपल्याला मिक्स करत राहायचा आहे. एकाच वेळी पाणी घातले की आपला अंदाजही चुकतो आणि रव्यामध्ये खूप अशा गुठवळ्या पण राहतात. तर अशा पद्धतीने आपण थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित असे हा रवा एक तास आधी भिजवून ठेवायचा आहे. जर तुमच्याजवळ अजून जास्तीचा वेळ असला तर तुम्ही जास्ती वेळही हा रवा भिजवून ठेवू शकतात किंवा तुम्ही तुम्हाला लगेच इडली खायची असेल तर तुम्ही लगेच रवा भिजवून लगेच त्याची इडली बनवू शकता. तर अशा पद्धतीचे आपल्याला हे बॅटर तयार करून ठेवायचे आहे आणि माझ्याजवळ वेळ आहे म्हणून मी एक तास मस्त असं हा रवा छान असा भिजवून घेतलेला आहे. रवा छान भिजला तोपर्यंत मी अशा पद्धतीचे मस्त अशा बारीक असे गाजर किसून घेतले, शिमला मिरची बारीक कट केली आणि कांदाही त्याच पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तर तुम्हाला यामध्ये जर भाज्या घालायच्या नसतील तर तुम्ही फक्त रव्याचीही इडली बनवू शकता. पण मला छान अशा भाज्या शिमला मिरची वगैरे खूपच आवडते म्हणून मी त्यामध्ये होत्या तेवढ्या भाज्या यात घातलेल्या आहेत. तेवढी चवही अप्रतिम लागते आणि मुलांच्या पोटामध्ये भाज्याही जातात. तर आपल्याला आता चमच्यामध्ये एक पाऊच इनो घ्यायचा आहे आणि त्यावरून आपल्याला थोडे पाणी घालून घ्यायचे आहे आणि मग त्यावरती अशा पद्धतीने इनोचे पाणी घालून घ्यायचे आहे. म्हणजे इनो हा सगळ्या रव्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स होतो आणि एका साईडला राहत नाही किंवा त्याची प्रक्रिया ही लवकर सुरू होते आणि सर्व रव्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स होते. आता आपण यामध्ये इनो आणि भाज्या व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. इनो आपल्याला जेव्हा इडली बनवायची असते तेव्हाच त्यामध्ये घालायचा आहे. तर अशा पद्धतीने मस्त आपण त्यावरून भरपूर अशी कोथिंबीरही घालून घेतलेली आहे. तर कोथिंबीरही मस्त अशी भरपूर घालायची म्हणजे इडलीला चव अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हे बॅटर मस्त असे घोटून घ्यायचे आहे. इथे मी दोन चमचे तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून घेतले, एक चमचा मोहरी आणि यामध्ये कढीपत्ता आपल्याला थोडा बारीक करून तडक्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता आणि मोहरीचा तडका यात मस्त छान असा घालून घेतला आणि भरपूर अशी मस्त कमी तिखटाची हिरवी मिरची यामध्ये कट घालून घेतलेली, कट करून घालून घेतली. तर आता आपल्याला सर्व जिन्नस व्यवस्थित हे चमच्याने मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला यामध्ये जे जे भाजी वगैरे जे आवडत नसेल किंवा कढीपत्ता आवडत नसेल ते तुम्ही स्किप करू शकतात. आता मी इथे मस्त असे इडली पात्र आधी पाण्याने ओले करून घेतले आणि त्यावरून तेल टाकून थोडे अशा पद्धतीने ब्रशने मस्त ग्रीस करून घेतलेले आहे. पाणी आणि तेल व्यवस्थित लावले की इडली आपली झटपट निघते. तर बॅटर आपले मस्त असे फुललेले आहे आणि मस्त असे मुरूनही झालेले आहे. तर आता आपण चमच्याने मावेल तेवढे इडली पात्रामध्ये छान असे हे बॅटर घालून घ्यायचे आहे आणि दहा ते बारा मिनिटभर मस्त असे इडली पात्रामध्ये छान अशी ही रवा इडली मस्त अशी वाफवून घ्यायची आहे. तर बघू शकतात रंगही मस्त असा इडलीचा अप्रतिम असा मस्तच दिसतोय. तर आपण आता छान अशी इडली वाफवण्यासाठी ठेवलेली आहे आणि दहा ते बारा मिनिटांमध्ये आपली मध्यम आचेवरती छान अशी ही इडली मस्त वाफवून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मस्त अशी टम्म आपली इडली छान अशी फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण आता ही इडली छान अशी बाहेर काढून घेऊया आणि थोडी पाच ते सात मिनिटभर थोडी थंड म्हणजेच कोमट करून घ्यायची आहे. त्यामध्ये अशा पद्धतीने एक टूथपिक टाकून बघायचे आहे. टूथपिकला हे बॅटर लागले नाही की समजायचे आहे आपली छान अशी इडली मस्त वाफाळलेली आहे. तर आता आपण चमच्याने अलगद अतिशय मस्त अशी सर्व इडली व्यवस्थित अशी निघते. बघू शकतात मागच्या साईडलाही छान अशी जाळीदार इडली आपली तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी आता सर्व इडली व्यवस्थित अशी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूपच असे डाळ तांदूळ आपल्याला भिजवून दोन दिवस वाट न बघता अशा पद्धतीने अतिशय सॉफ्टवाली आणि भरपूर अशी जाळीदार आपली रवा इडली झटपट अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही सांबर आणि खोबरा चटणीसोबत खाऊ शकता. तर याआधी मी सांबर आणि खोबरा चटणीची रेसिपी अपलोड केलेली आहे. तर अशा पद्धतीची रवा इडली तुम्ही ही नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला लाईक करा, share करा, subscribe करा आणि कमेंट करा. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.